नमस्कार. या ठिकाणी शून्य मशागत तंत्राने आपण पाहता यांना बापूसाहेब नामदेव नरसाळे, राहणार मोठेगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर येथील शेतकरी आहेत. त्यांनी एस आर टी पद्धतीने क्षेत्र किती आहे? तीन एकर क्षेत्रावरती हरभरा टोकन केलेली आहे. लागवड तारीख
बारा
नोव्हेंबर, बारा नोव्हेंबरची टोकन आहे.
नोव्हेंबर.
आपण पाहू शकताय. त्यांनी प्रयोग म्हणून सलग चार साऱ्यानंतर घरी खाण्यासाठी या ठिकाणी ज्वारी पण आतमध्ये टोकन केलेली आहे चार चार काकऱ्यावरती. आता ही काकरी लावली, एक दोन तीन चार, ह्या चार काकऱ्या सोडून परत आणखीन एक लाईन ज्वारी. याचं कारण हरभरा काढते वेळेस त्रास, मजुरांना त्रास होऊ नये, व्यवस्थित हरभरं काढलं जावं, कारण सलग सऱ्या केल्या असत्या तर हरभरं काढताना फार प्रॉब्लेम झाले असते. यांचं एस आर टीचं हे पहिलंच वर्ष आहे. धन्यवाद.